येतो आम्ही पण. हां चालेल, येतो, थांबता येतो. Okay okay. हो, बरोबर. जय भीम. Republican party of India taluka Mandangad या आमच्या Mandangad तालुक्याच्या वतीनं तालुक्याचे अध्यक्ष नागसेन तांबे, तालुका कार्याध्यक्ष संदेश खैरे, तालुका सरचिटणीस रामदासजी खैरे, आमचे संघटक भगवानदादा खैरे असतील, आमचे जितेंद्र जाधव आहेत, सुरेश तांबे आहेत, शंकर पवार आहेत, युवकांचे आमचे अध्यक्ष संकेत तांबे आहेत, संकेत कासारे कार्यकारिणी सदस्य किरण पवार, जिल्ह्याचे संघटक विजय खैरे, अशा असंख्य कार्यकर्त्यांच्या बळावर हे आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि ठिय्या आंदोलन अशा स्वरूपात केलेलं आहे. विशेषतः या आंदोलनाला आदरणीय भंतेजी वर्ग यांनी सुद्धा येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. बिहार राज्यातील महाबोधी महाविहार या ठिकाणी पूर्णपणे बौद्धांचं व्यवस्थापन असणं अपेक्षित असताना 1949चा जो कायदा आहे तो खऱ्या अर्थानं रद्द होणं गरजेचं आहे. परंतु इथल्या मनुवादी ब्राह्मणी व्यवस्थेने या कायद्याच्या मागून, या कायद्याचा आधार घेऊन या ठिकाणी पूर्ण व्यवस्थापन हे ब्राह्मणा व्यवस्थित कसं राहील आणि बौद्ध समाज जो आहे तो व्यवस्थापनापासून दूर कसा राहील याचं षडयंत्र रचलेलं आहे. याला खऱ्या अर्थानं 12 मार्चपासून या आंदोलनाला गती मिळालेली आहे आणि याचाच भाग म्हणून आम्ही या Mandangad मध्ये आंदोलन केलेलं आहे. आमची रास्त मागणी एवढीच आहे की आमचं जे प्रेरणास्थान आहे, बुद्धांना ज्ञानप्राप्तीचे ठिकाण आहे बौद्धगया, या ठिकाणच्या विहारामध्ये जे विहार आहेत ती संपूर्ण ह्या जगभरातील विविध देशाच्या बौद्ध राष्ट्रांची विहार आहेत, परंतु तिथले व्यवस्थापन हे बौद्धांचं नसून इथल्या कर्मकांड करणाऱ्या व्यवस्थेचं आहे. जो विचार बुद्धांनी नाकारला तो विचार बुद्धा महाबोधी विहार या ठिकाणी राजरोसपणे सुरू आहे आणि याच्या विरोधातील ही भूमिका पूर्ण देशभरात चालू असताना Mandangad तालुक्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी जी भूमिका घेतली आहे की पक्षाच्या वतीनं ह्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आम्ही पक्षाच्या वतीनं आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण असेल, आमचं ठिय्या आंदोलन असेल, अशा स्वरूपात आंदोलन करून बौद्ध महाविहार बौद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त कसं होईल यासाठीचा हे आमचा आंदोलन आहे. याची आम्ही प्रत तहसीलदार साहेबांनी दिलेली आहे. तहसीलदारांच्या मार्फत ह्या आमचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र यांच्याकडे जाईल आणि त्यांच्या वतीनं हे आमचं म्हणणं, ही आमची भूमिका, ही आमची मागणी ही आपल्या देशाचे महामहिम राष्ट्रपती मॅडम यांच्याकडे जाईल, त्यानंतर देशाचे प्रधानमंत्री यांच्याकडे जाईल, बिहार राज्याचे राज्यपाल आणि बिहार राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन, ही आमची मागणी, इथल्या बौद्ध समाजाची मागणी आम्ही देण्यासाठी थोड्या वेळ आतमध्ये जाणार आहोत. या आंदोलनाला आज आम्ही शांती जरी असलो तरी भविष्यात मागणी मान्य न झाल्यास बौद्ध समाजाचा जो निर्णय ठरेल त्या निर्णयाप्रमाणे जी जी आंदोलनं होतील, मग शांतीने होऊ दे, उग्र होऊ दे, रस्त्यावर होऊ दे, त्या सर्व आंदोलनात Mandangad तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे आमचे समस्त कार्यकर्ते, समस्त आमचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या समवेत ताकदीनिशी आंदोलनाला आम्ही उतरणार आहोत. जय भीम.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. महाबोधी महाविहार ताब्यात घेऊनच राहणार. अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. अभी आए शांति से, अभी आए शांति से. बौद्धांना न्याय मिळालाच पाहिजे. ये काला कानून रद्द करो. 1949 ऍक्ट रद्द रद्द करो. बीटीसी ऍक्ट रद्द करो. नीतीश कुमार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. केंद्र सरकार होश में आओ. होश में आओ, होश में आओ. बौद्धांना न्याय मिळालाच पाहिजे. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं. महाबोधी महाविहार ताब्यात घेऊनच राहणार. जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा.